एक नंबर मंडळी, बघा सगळं पिलसाई आहे.
साईज बघा साईज. मंडळी.
हो हो हो, निघाल निघाल निघाल. फेका चिकन फेका.
बाबा
आज धोका मारते पिलसा.
एक नंबर साईज पिलसा पडली.
खतरनाक आहे.
बाबा बाबा काय सांगितले, पुरी बॉडी आली ते.
कसं वाटते मंडळी? बाबा बाबा बाबा.
तर नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी आता छोट्या वाण्यात आलंय, खोचीचं काम झालं, म्हणजे चिवणी देऊनची जालं बिलं दाबूनची आलोय आता वाण्यामध्ये. पाणी पण थोडासा आहे, आता वल मारा घेतो. बघा यश पण उतरलाय, बोसकं पण ताणून ठेवले. तर मंडळी आता वल मारायला घेतलाय, आज घाईच उडले, खोचीचं काम करून डायरेक्ट तिथे वल मारायला आलोय. पाणी पण थोडाच उडलाय, आता पप्पा पण तिथे वल मारतात. पिलसं आहेत, पक्षी पण भरपूर आले. मिकेश आहे नाही ते रोशन आहे. बघा सूर्य थोडाच बाकी आहे, सनसेट होईन आता. पहिल्याच वल्याला बघू की किशा जरा आहे, बारीक मावर येईन पहिला, नंतर मोठं मावर बघायला मिळेल आपल्याला. अरे मोठं मावर आहे, पिलसं आलेत, मस्त बोणी झाली आहे. यशकडून पहिली बोनी. मंडळी पहिला वल
बघा पिलसा दिसतात.
पिलसं,
माल पिलसा,
लाल कोलबी, लाल कोलबी बरोबर.
पिलसा.
एक नंबर पिलसं. पावसाला जाऊन आले तर पिलसं बघायला मिळेल. आणि आपली गाबोलीची चिवणी
गाबोली चिवणी काय बोलणार आपली.
बाण टाकायला घेतलाय, कारण की मावरं तिथे जाते.
मंडळी
हा मंडळी बाण टाकायला घेतलाय, काम पचीचा यशला मोठा पीस दिसलाय जाल्यामध्ये पुढे.
काम पच्चीस आहे.
चला आता
थांब एक मिनिट, बाण टाकायचं फक्त. और एक नेफा,
कालो पडला नसता तर मजा आली असती. वाव पण असतील नंतर समजेल काही काही.
सर्वात मोठा पीस.
काय बाबा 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 पीस बघ काय
बाबा तुटणार नाही.
कस नाही.
ओ my God.
कसला पीस आहे
कडक पीस. 5 किलोची वरती आहे.
बापा बापा, थोडं पाणी पोतून दाखवू थोडे.
कसला वाटते मंडळी? ओ बाबा बाबा बाबा, हा मोठा उचकली
कस नाही बापा खालताक माझं मंडळी दाखव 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 का मंडळी.
घातक. Ashley, look at me.
मंडळी पीस बघ काय बापा बापा, एक नंबर साईज बघा, साईज 5 किलोच्या वरतीच असेल.
कडक, एक नंबर. बाबा बाबा बाबा, 10 किलो वाटते मध्ये.
काय वजन पक्का आहे, 5 का 6-7 किलो पण असेल. एक नंबर पीस भेटला मंडळी.
कडक. हे वर्ष सगळं हाय पीस आहेस. रमेश मामा रेकॉर्ड तोडला तुझा. अच्छा यायला तर कम्प्लीट जायला.
तर मंडळी काम फिट जाईल आपलं. तेव्हा पीस बघा,
हो बघ. बाबा बाबा बाबा,
हे बघ तोरण लागली पिसाची.
तोरण बोलते तोरण. बाबा बाबा कवरान आय वाव गेली पायाखाली.
जीवदान तुला मंडळी वाव लागली.
मोठे मोठे
हा मोठे
मंडळी चालतं चालतं वाव लागली.
रिवर्स आली, रिवर्स आली. पाण्यात जाईल
हा हो कसला मिळताय?
बाबा आले
ती तिथं तगडी आहे का? मी बोलतो याला.
काय उभे आहे
वाव हो हो हो, निघाल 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 निघाल. फेका चिकन फेका.
रामराजा पाणी
चाई गेली चाई गेली. म्हणजे आली बोलची बोसकी नाही.
मंडळी पटकन पटकन पटकन
गेली. चालू आहे चालू आहे. थोडे पाय लागतात
हा लागला मंडळी.
मला.
वाव बघा, एक नंबर वाव. आज फुल जोश मध्ये आहे, आज काय नाही सुटणार आपल्या हातातून.
आज काय ना काय कडक.
एक नंबर वाव.
चालू चालू मध्ये
अजून आहे ते बघा, पिलसाचा धुमाकूल आहे.
तो पीस पडला आपला. हे बघ पुलचा उरला.
रोशन हे मस्त थोडं ये मंडळी आई. तर मंडळी रोशन आलाय. तर रोशन काम फिट चला.
काय आलं रोशन?
तर मंडळी आता ओल मारा घेतो. आपला पीस इथेच टाकलाय.
टाकीला यायला यायला
वाव्या तर जास्त हे नाही करीत, वाव्या पण घालले.
चालपिल करे नाही आपण या ठिकाणी वाव्या घालले. बघा एक वाव धरली.
तर एक वाव धरली, आता वॉल मारा घेतो बघू.
आता ह्यो पिलसाचा वाल आहे, 90% पिलसाचा वाल आहे. हो पिलसा असंच पोहोचले.
मधींच्या हात लावस
रावाल
बोलतो ना
धरला धरला धरला. चिवणे आले चिवणे आले.
रावत आहे, रावत आहे वाटतं, रावत आहे वाटतं.
नाही पिलसाच त्याचा वाटते पण.
रावस रावस निघला हे बाहेर बाहेर
थांबरे मला येऊन द्या.
रावत आहे म्हणतो ना.
कोण बघ
हा कसनावाला आहे
बॉल तगडा आहे, पिलसाचा बॉल आहे परत.
मंडळी. वर बघा, रावस रावस हाय रावस तुला पीस भेटला पाहिजे.
हो रावाच रावत नाही पिलसा येतो पुन्हा. हो पिलसा कसला आहे?
बाबा पिसाचा धुमाकूल.
आज धोका मारतोय पिलसा.
1 2 3 घे जाऊन.
काय पाणी किती, पाणी किती? एक दोन.
पिलसाचा गेम ओव्हर.
बड्डे निघाल.
बड्डा निघाला, आकाश मारला. गावाची. मग पिलचं बघा एक वलन काम पीठ
एक नंबर. दाखव पिलसा धरून.
नाही येणार, नाही येणार.
नाही येणार काय मंडळी, एक नंबर साईज पिलसा पडले.
खतरनाक आहे, एकदम मोठे मोठे आहे.
तो पिलसा वरती पोहते. चला मंडळी, आज काम भेट आहे. जो माल बघायला भेटलाय वर्षाने एक तर दोनदा येते फक्त तो.
बारीक मार पिलसा तर खाली मार. काय?
अरे तो बरा आयला आज वर्षाने. हे घे रे, ठेव त्याला. मंडळी, आपण पीस टाकला ना, तो रोशनला ठेवायला सांगितलं आता. ऐसा नको, ऐसा नको, ऐसा नको, काटा मारे नाका धर.
खतरनाक आहे. माझ्या बघा कसला मोठा आहे. खांद्यावर घेऊन जाणार आज मी तिला.
थांब थांब थांब.
तर तोंड
हे काम सिर्फ एक ही कर सकता है. मंडळी, पिलसाची साईज बघा आणि त्याची साईज बघा.
मंडळी, आता मावरा धरायची सुरुवात. पिलसा धरा.
खुल्ला.
लेन देन, चला आता पिलसा धरू.
पिलसा.
तो धर, तो धर. आयला तू तो पाहिलं बा. हा हा हा, अरे पिलसा धरते बघा तो. टाका टाका.
पाण्याची नको रोशन, पाण्याची नको, आहे वरचीचा.
पावतं होते ते पावतं. चाल, ते पण नाही भेटे.
हा, आता मोठा पिलसा आहे.
मोठा पीस आहे मोठा.
आता तर काय लागते, पुळी बॉडी हाली ते. एक नंबर पिलसा मंडळी.
तर कालव करत चाललाय, त्यामुळे लवकर घाई करायला लागते.
पकड पटकन.
हं? हे चिवण्या पक्के आहे ना काय? चिवण्या ना ते. मी काय बोलतो, पावटा नको वर चल.
काय डोंगरे जात आहे ना.
गेला.
पटकन पटकन धर, पटकन धर.
आता येते बाबाचं पक्कांचा बोलतो आता. आणखी भांडा घेते मंडळी बघा, सगळं पिलचा आहे बारीक वाला.
हे अटॅक करा, अटॅक करा.
अंजली, किती वर्षाची नजारा बघायला मिळाला असा पिलसाचा? काय बाबा, किती वर्ष झालं? 8-9 जास्त. तर मंडळी, 10 वर्षानंतर पिलसं बघायला मिळले. पिलसं तर गायबच झालेले आहेत ना, आता पता लापता.
तुमच्या कोट्या
10 वर्षानंतर आता आपल्याला कोत्या पिलसं बघायला मिळतात. कोत्या तर कमीच झाले, पिलसं बघायला मिळतात. एवढा फुटला.
हा मित्रांनो, रावस भेटले आपल्याला.
काही काही घेतलं
मंडळी, वेंगेश आले बघा, रोशनचा भाऊस.
पिलसा.
पण मला
मंडळी, वल मारायला घेतलाय,
एक नंबर आहे.
एक नंबर वल आहे.
काय पकड
आजचा 2-3 वाहनान पण जबरी दिल खुश काय रे. काय काढायचं मन नाही होय, पण काढायला लागेल, कारण की बोटे यावर चालू आहे ना आता.
मग काय जावा म्हणतो. ते पकड एक शांत बघ.
त्या येतील त्यामुळे आपल्याला काढायला लागेलच. आता वाहनाची धज्जा उडते नाही तर. हा मंडळी, आमची होडी नेले. समजलं, ती वरती मोठी गेले, 2 बांबू तोडून गेले. बरं झालं झाला फाटला नाही. डोला जवळची नेले.
बाबा बोट्या गेल्या पण चौकीला बोट्या नाही.
काय 4-5 3-4 दिवस थांबव होता, उपाय नाही आपल्याला.
मागून नाही पण टाकून काय करू.
अरे वल आहे पण पिलसाचा फक्त वल आहे, पण होडी तरी टाकेल, मावर का टाकायचा
हो का?
शिवणे. हा मधीन पावटा करतो ना ते महाग पडेल. शिवणे हाय मधीन पावटा नको उचल.
कापूस आला
हा
अनुगोडी
हा हा
काय करता तिथे?
काय टाकीस बरोबर तुम्हाला टप
बाबा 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 थोडे चिंगलं दंटा पण बरं.
टप. मंडळी, वल गॅस चालू टाकेले.
सगळं
एक
आता आहे
ठीक आहे,
आहे
त्या व्हिडिओ मध्ये आला तर सारखं
पण भाऊ
काय भेटणार?
वेगळंच वाटेल, बट आपलं आहे ना त्याचं वेगळं वाटेल.
माझे
काय नाही भेटणार.
मस्त माझे मंडळी टप धवायला घेतलेत. एक टप धवीला पण.
आधी काय आधी
मंडळी, माव धवायला घेतलाय.
जायचं
तर मंडळी अजून मावरं पकडायचं आहे.
मोठे मोठे मी मिक्सर चालतो बघ लाईट.
हा.
मोठे मोठे.
मोठी मोठी
मिक्सर बॅटरी चालतो.
बॅटरी मशीन
चल, चल बाबा.
मिक्सर.
हा.
मिक्सरचा मिक्सर नाही झाला.
एक एक हाताची.
मिक्सर नाही देत हाताची.
अजून मिक्सर चालू.
अरे कोकला विचार ना, सब हाथ से साफ करताय ना मावाटान.
तर मंडळी अजून मावरं उचलायचं बाकी आहे. एवढीच व्हिडिओ दाखवतो. आता मावरं उचलायचं काम बघ काय. आज सगळं पिलसच पडले.
नंतर तुम्हाला मावर दाखवे.
आज पिलसाची वलगण. ए.
कधी कोणी दाखवेल नसेल ही वलगण.
बघा डोलस.
लावता पाहिजे दवा मोठा पिलसा.
चला. बॅटऱ्या दे आणि तुम्ही ते ओढी रोशन तो त्या बॅटऱ्या पण आणखी. तर मंडळी बघा सगळं पिलसच पडले आज.
बॅटरी.
मस्त की पिलसं पडले. तर काम चालू आहे. आता परत चालू मावरं पकडायला. पूर्ण वाहनं पेलायचा बाकी आहे. आता नंतर दाखवतो केवढं मावरा आहे ते. तर मंडळी धावपळ चालू आहे. आता नंतर दाखव केवढं मावरं पडले ते. आता चाललो परत मावरं पकडायला. आज मस्त मावरं पडले सर्व पिलसं आणि मोठा पीस तर बोलू पण नका, एक नंबर पीस पडलाय.
Bye bye.
चला आता नंतर दाखवतो केवढं मावरा आहे. बघा मंडळी, मस्त की मावरं पडले. हे बघा. हे पिलसं सर्व मिक्स आहे. चाललो आम्ही वरती. बघा, एक नंबर साईज. पीस आहे.
किंग.
किंग दिसत पण नाही किंग. बोला बॅटरी.